राष्ट्रीय जंतनाशक दिवस देशामध्ये 4 डिसेंबरला साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक व आयसोलेशन तसेच सर्व 13 शहरी आरोग्य केंद्राच्या अंतर्गत येत असलेल्या सर्व महानगरपालिकेच्या मराठी शाळा, उर्दू शाळा, हिंदी शाळा, सेमी इंग्लिश शाळा, खाजगी शाळा, अंगणवाडी, प्राथमिक शाळा ह्या ठिकाणी वय 1 ते 19 वयोगटातील मुलामुलींना डॉक्टर्स, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आशा वर्कर यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष देण्यात येते. अमरावती महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांच्या मुख्य उपस्थितीत असोसिएशन उर्दू गर्ल्स हायस्कूल तसेच महानगरपालिका हिंदी प्राथमिक व माध्यमिक शाळा पठाणपुरा आयसोलेशन अंतर्गत नारायणदास लड्डा हायस्कूल येथे माननीय श्रीमती शिल्पा नाईक, अतिरिक्त आयुक्त, महानगरपालिका अमरावती, माननीय श्री प्रकाश मेश्राम, शिक्षण अधिकारी, महानगरपालिका अमरावती, माननीय डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती, माननीय डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग नियंत्रण अधिकारी, महानगरपालिका अमरावती, तसेच शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक येथील डॉक्टर निगार खान, स्त्री वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर अश्विनी खडसे, स्त्री वैद्यकीय अधिकारी आयसोलेशन यांचे पुष्पगुच्छ देऊन शाळेतील प्राचार्य व शिक्षकवृंद यांनी स्वागत केले. तसेच वरील मान्यवरांनी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना राष्ट्रीय जंतनाशक दिवसानिमित्त जंतनाशक गोळी खाण्याचे महत्त्व सांगितले. हात स्वच्छ धुवून कोणतेही अन्न घेतले पाहिजे. जंतामुळे होणारे आजार विशेष म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे, पोट दुखणे, शरीराची वाढ न होणे, पोटातील आजार निर्माण होणे व इतर आजार होणे असे मार्गदर्शन डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी यांनी केले. तसेच आपले आरोग्य आपण कसे निरोगी ठेवाल याबद्दल योग्य मार्गदर्शन डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग नियंत्रण अधिकारी यांनी केले. स्वतः शिल्पा नाईक, अतिरिक्त आयुक्त यांनी त्यांच्या पालकांसमोर व सर्व शाळेतील कर्मचाऱ्यांसमोर जंतनाशक औषध मुलांना खाऊ घातली व मुलींच्या व मुलांच्या पालकांना मार्गदर्शन केले. तसेच ज्या मुलामुलींना आज औषधी देऊ शकलो नाही त्यांना पुढील 10 तारखेला पालकांनी शाळेत आणून देण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक येथील सार्वजनिक आरोग्य परिचारिका श्रीमती संगीता फुंडे, श्रीमती सुशीला दामले, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक DM Barde, Shahrukh Pathan, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी प्रशांत ढोके, औषध निर्माण अधिकारी वैशाली बुरनासे, वैशाली निमकर, मिनल राऊत, दीपा खिराळे व आशाताई उपस्थित होत्या. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.